नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एका नगररचना अधिकाऱ्याला ऑफिसमध्ये करण्यात आली मारहाण. सातारा जिल्हा कराड तालुका दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास नगररचना अधिकारी हे आपल्या कार्यालयामध्ये काम करत असताना हर्षद दत्तात्रय बदामी वय चौतीस वर्षे राहणार सोमवारपेठ तालुका कराड जिल्हा सातारा यांनी नगर रचना अधि याने नगर रचना अधिकारी यांच्या दालनामध्ये जाऊन बदामी यांनी मी दिलेल्या तक्रारी अर्जाबाबत काय केलं तुम्ही अशी विचारणा केली. त्यावरती पवार यांनी सांगितले की त्यावर म्हणाले की तुम्ही दिलेल्या अर्जाचा व तुम्ही दिलेल्या बांधकाम परवानगीचा रिचार्ज पंचनामा प्रक्रिया चालू आहे. त्यावर हर्षद यांनी चिडून त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना वाचवण्याकरिता पवार यांचे सहकारी मदती आले व या घडलेल्या अपरिचित घटनेमुळे नगरपालिकेचे सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी याविषयी निषेध करत हा प्रकार झालेल्या वेळेपासून कामकाज बंद करून घडलेल्या घटनेची कराड शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंद करण्यात आली. भारतीय न्याय संहिता बी एस एन कलम दोन दोन हजार तेवीस एकशे बत्तीस एकशे एकवीस ऑब्लिक एकशे भारतीय न्याय संहिता बी एस एन कलम दोन हजार तेवीस एकशे बत्तीस एकशे एकवीस ऑब्लिक एकशे सव्वीस तसे बावन्न तीनशे एकावन्न ऑब्लिक एक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे अशी माहिती देण्यात आली आहे. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आमच्या कराड नगर परिषदेचे नगररचनाकार सहाय्यक सचिन पवार यांना एका कॉन्ट्रॅक्टरनं मारहाण केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी दुपारी काम बंद आंदोलन केले आहे. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत आमचे काम बंद आंदोलन चालू राहणार आहे.
कशासाठी मारहाण केलेली आहे?
ते जे काय काम होतं ते काम बेकायदेशीरता असल्यामुळं आमच्या कॉन्ट्रॅक्टरनं ते करण्यासाठी मुख्य अधिकारी साहेब यांची परवानगी घेतल्याशिवाय आम्ही करू शकत नाही असं सांगितल्यामुळं त्यांना रागाने चिडून आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे.
कुठे? इथं नगरपालिकेत केली?
कराड नगरपालिकेमध्ये बांधकाम या विभागामध्ये,
म्हणजे कॅबिनमध्ये घुसून मारलं?
हा कॅबिनमध्ये.
किती लोक होते मारहाण करताना?
एकटाच होता.
त्यांनी एकट्याने येऊन कॅबिनमध्ये मारहाण केली?
एकट्याने येऊन त्याने कॅबिनमध्ये मारलं तरी त्याला बाकीच्या दोघा तिघांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो थांबला नाही. शेवटी त्यांनी त्यांच्या किडनीच्या शेजारी मांडीच्या वरती लात घातली. तसे ते आमचे अभियंता मुख्य अधिकारी साहेबांच्या केबिनकडे पळत आले.
पोलीस स्टेशनमध्ये गेला तर तिथं काय म्हणणं आलं तिथं?
पोलीस स्टेशनमध्ये आत्ता त्यांची केस नोंदवण्याचं काम चालू आहे.
तुम्हाला त्यांच्या कॅबिनमध्ये ज्यावेळेस मारहाण झालेली आहे त्याचे काही C C T V footage वगैरे
हा C C T V footage आहेत, ते पोलीस स्टेशनला दिलेले.
आम्हाला मिळतील?
ते आता आमचे साहेब आल्यानंतर मिळतील पोलीस स्टेशन.
सहा मे रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान अ, बांधकाम व्यावसायिक यांची नगरपरिषदे आमच्या कर्मचारी सचिन पवार यांच्याशी अमृतपुरी भाषा वापरून मारहाणीचा प्रकार घडलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व कराड नगर परिषदेचे कर्मचारी, मुख्याधिकारीसह आम्ही निषेध केलेला आहे.